नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. कशा आहात तुम्ही? तर अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराजांना वंदन करून आणि आपल्या गणपती बाप्पाच्या चरणी नतमस्तक होऊन आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर आजच्या व्हिडिओचा विषय आहे की काही लॉ ऑफ अट्रॅक्शनचे जे अंक असतात ते अंक जर आपण वापरले, आपल्या डाव्या हातावर लिहिले किंवा सतत त्या अंकाचा उच्चार केला तर ते खूप आपल्याला आपल्या जीवनामध्ये बदल घडवून आणत असतात. आता विचार जर केला तर बऱ्याचशा लोकांना यावर विश्वास नाही, पण लॉ ऑफ अट्रॅक्शन म्हणजे ब्रह्मांडीय ऊर्जा. या ब्रह्मांडामध्ये जी ऊर्जा आहे त्या ऊर्जेमध्ये जर आपण पॉझिटिव्ह बोललं म्हणजे सकारात्मक बोललं तर ते ब्रह्मांड ती जे बोलणं आहे ते पूर्णत्वास नेतं, म्हणजे पूर्ण करून देतं. म्हणून या ब्रह्मांडामध्ये आपण पॉझिटिव्ह बोलायचं आहे. तर अशाच प्रकारचा आजचा व्हिडिओ आहे की लॉ ऑफ अट्रॅक्शनमध्ये दोन शब्द बोलायचे आहे आणि ते जे आपल्याला हवं ते मिळवून देणार आहेत, किंबहुना आपलं नशीबच बदलून जाईल. तर नित्यसेवा आता स्वामी समर्थ सेवेकरी असो किंवा अजून कुठल्याही मार्गात सेवेकरी जर तुम्ही असाल तर आपल्या गुरूंनी जी आपल्याला सेवा दिली ती नित्यसेवा जरूर केली पाहिजे. आणि तुम्हाला सांगते, कोणताही उपाय, कोणताही जो मी तुम्हाला तोडगे सांगते ते तोडगे तुम्ही घरात बसून करायचे नाही. त्यासाठी तुम्हाला त्याबरोबर मेहनत आणि कष्ट लागतील. जर तुम्ही एखादी गोष्ट मिळवण्यासाठी प्रयत्नच केले नाही तर ती गोष्ट होणार नाही. म्हणून या उपायांसोबत आपल्याला मेहनतही करायची आहे. तर रोज आपल्याला कमीत कमी श्री स्वामी समर्थ 11 माळी जप आणि 3 अध्याय स्वामी चरित्र सारामृत आणि रोज एक वेळा तारक मंत्र, इतकं जरी सेवा केली तर स्वामी समर्थांची तरी खूप झाली. आणि इतर मार्गामध्ये तुम्हाला जी सेवा दिली ती तुम्ही करा. तर आपल्याला काय करायचं आहे, 55 15 5515 5515 हा जो एंजल नंबर आहे तो आपल्याला आपल्या डाव्या बॉडीवर म्हणजे या डाव्या साईडला आपण कुठेही लिहू शकतो, जिथे दिसेल तिथे, जिथे नाही दिसत तिथे, म्हणजे कोणत्याही आपल्या बॉडी पार्टवर आपण हिरव्या पेनने 55 15 हा नंबर लिहायचा आहे. आणि तो नंबर लिहित असताना पॉझिटिव्ह जी आपली इच्छा आहे ती पॉझिटिव्ह बोलायची आहे. समजा मी माझा समजा मला मी माझ्यासाठी जर इच्छा बोलायची असेल तर मी काय म्हणेल की मला नोकरी लागली आहे आणि मला माझ्या मनासारखं पॅकेज आहे, असं म्हणत म्हणत आपल्याला तो नंबर आपल्या हातावर लिहायचा आहे. आणि बघा, एक चमत्कारासारखं हा नंबर आपल्यासाठी काम करत असतो. म्हणून तुम्ही नक्की प्रयत्न करून बघा, नक्की हा उपाय करून बघा, 100% याचा रिझल्ट तुम्हाला येईल. त्याचप्रमाणे आपल्याला दुसरे दोन शब्द बोलायचे आहे की समजा तुम्ही 5515 हा नंबर बोलता आहात, त्यासोबत आपल्याला फाइंड काउंट हा शब्द बोलायचा आहे. हा दुसरा उपाय आहे की फाइंड काउंट 5515 हा शब्द बोलायचा. तुमचा जर बिझनेस असेल, तुमची नोकरी असेल किंवा तुमचा कोणताही काहीही कोणतंही काम असेल तर त्यामध्ये तुमची खूप प्रगती होईल. तुम्ही हा उपाय नक्की करून बघा. आता मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते की तुम्हाला कोणकोणते उपाय, तोडगे, तंत्रोक्त उपाय सांगत असते. तर या उपायांबरोबर तुम्ही मेहनतही करायची आहे आणि प्रयत्नही करायचा आहे. त्याचप्रमाणे हे ब्रह्मांड आहे, त्या ब्रह्मांडावर विश्वास ठेवायचा आहे. जेव्हा कधी आपण ब्रह्मांडामध्ये बोलू तेव्हा आपल्याला पॉझिटिव्ह बोलायचं आहे. जर तुम्ही पॉझिटिव्ह बोलाल तरच तुमची इच्छा ऐकली जाईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इतकंच बघणार आहोत. ज्यांनी आत्तापर्यंत माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी नक्की करा आणि व्हिडिओमध्ये काही चुका असल्या त्याही मला कमेंटमध्ये सांगा आणि हा उपाय केल्यानंतर तुम्हाला जो अनुभव येईल तोही माझ्यासोबत शेअर करा. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ.